तर आज आपण आलेलो आहोत रामपूर तांड्यामध्ये. आज रामपूर तांड्यामध्ये हा जो गोवर्धन पूजेचा कार्यक्रम आमच्या नवकुवारी ज्या मुली आहेत त्या ठिकाणी नायकच्या घरी येत असतात. आमच्या गावचे सुप्रसिद्ध नायक आदरणीय इंदलजी चव्हाण यांच्या घरी आज ह्या सर्व कुवारी मुली त्या ठिकाणी येतील आणि गोवर्धनची पूजा करून ही संस्कृती जतन करतील. कारण ही संस्कृती आजपासून आलेली नाहीये, ती संस्कृती हजारो कालखंडापासून चालत आलेली संस्कृती आहे. बंजारा समाज त्याची संस्कृती, त्याची चालीरीती ही अनादी काळापासून चालू ठेवतो आहे. म्हणून जर का आपण लोकूर आयोगाच्या एकोणीसशे पासष्टच्या शिफारसीनुसार जर बघितलं तर त्यामध्ये शिफारस क्रमांक पाच मध्ये त्या ठिकाणी स्पष्ट लिहिले आहे की आदिम वस्तीचा पुरावा, आदिम वस्तीचा पुरावा आणि परंपरा, कालखंड आणि संस्कृती याचं जतन करणारा हा बंजारा समाज आहे. आणि तोच एक प्रतीक म्हणून आम्ही जिवंत पुरावा घेऊन आलेलो आहे रामपूर तांड्यामध्ये नायक इंदल चव्हाण यांच्या घरी आमच्या ज्या कुवारी मुली आहेत ते गोवर्धन पूजा करता या ठिकाणी येत आहेत. आपण बघूया.
आया.
स्टार्ट. आज आपण बघितलं, आमच्या ज्या मुली आहेत, आमच्या दिदी आहेत, त्यांनी गोवर्धन पूजेच्या माध्यमातून एक निसर्गाचा पूजकाचा एक संदेश त्या माध्यमातून दिलेला आहे. आणि हा संदेश अनादी काळापासून आहे. आमचा जरी लिखित इतिहास कुठेही नसला परंतु मौखिक इतिहास आम्ही हजारो काळापासून त्या ठिकाणी चालवत आलेलो आहे. सिंधू नदी रे राळेमाई, सिंधू नदी रे पालेमाई, आर्या दामडिया दाम लगायरो मारो सेना नायका. हा समाज नायकी करणारा समाज आहे. अगदी तसंच चौदाव्या पिढीचे आमचे इंदल चव्हाण या गावाला, रामपूर तांड्याला वसवल्याला जे काही आज आपण बघतोय, आठशे वर्षापासून रामपूर तांडा या ठिकाणी स्थायिक झालेला आहे. आणि या स्थायिकेमधून चौदावी पिढी इंदल चव्हाण हे चौदाव्या पिढीतील नायक आहेत. आणि हा नायकी करणारा समाज आहे, नायकाच्या भरोश्यावर चालणारा समाज आहे. नायक म्हणजे कोर्ट आहे. आमच्यामधील काही वादविवाद असतील ते आम्ही ह्या कोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवतो. आमच्याकडे जर का कोणतं लग्न असेल, त्या ठिकाणी साखरपुडा असेल किंवा कोणतेही होळी असेल, दिवाळी असेल, गोवर्धन पूजा असेल, पहिली तीज असेल, तर पहिली मांडणी कुठे होते? ते नायकाच्या घरी होते. हा संस्कृती रक्षण करणारा समाज आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो आहे लोकूर आयोग असेल, इधाटे आयोग असेल, कल्याण आयोग असेल, मंडल आयोग असेल, सरकारला आमची विनंती आहे की ह्या चारही पाचही शिफारसीमध्ये बंजारा समाज हा ठिकाणी बसतोय आणि आमची शेड्यूल ट्राईबची मागणी कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावताची आहे. आम्ही क्लासिफिकेशन जे एक ऑगस्ट एकोणीस दोन हजार चोवीसला माननीय सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की तुम्ही एस सी एस टीचं सब क्लासिफिकेशन करता येतं, अगदी त्याच अनुषंगाने सब क्लासिफिकेशन करून बंजारा समाजाला एस टी बच आरक्षण मिळावं, कारण तो शिफारशी पाळतोय, परंपरा पाळतोय, अनादी काळापासून पाळतोय, म्हणून आमची मागणी आहे. आणि आम्ही आमच्या या ज्या माता भगिनी हा जो पेहराव तुम्ही बघताय हा अनादी काळापासून आहे आणि त्यांच्या गीताच्या माध्यमातून तुम्ही आता बघणार आहात की हे गीत अनादी काळापासून हजारो काळापासून कसं चालत आलेलं आहे.
बोलो.
बोला.
बोला.
कसी कसी तुई मारी मासी खाड़या रे माये या कसी
थोडा मुडो वगैरे करो, मुडो वगैरे करो.
गोरले रे माये बरू के लकड़िया ढल पाडो बाबा लांबडी लांबाडो ताड काडू चांबाडो
आम्ही इकडे हे जे गोवर्धन पूजेमध्ये हे जे आपण त्याला कुरडूचं फुल फुल म्हणतो, जे आमच्या बंजारा भाषेमध्ये लांबडाचं फुल आम्ही त्याला म्हणतो, हे पूजेमध्ये त्या ठिकाणी वापरलं जातं. निसर्गाने अनेक फुलं दिलेले आहेत, गुलाबाचं फुल दिलेलं आहे, झेंडूचे फुल दिले, जाई जुई चाफा वेली सगळं दिलेलं आहे, परंतु बंजारा समाजामध्ये या ठिकाणी या लांबड्याच्या फुलाला, कुरडूच्या फुलाला अनन्य साधन असं महत्व आहे. ते का आहे ते गीतेच्या माध्यमातून, त्या गीताच्या माध्यमातून त्या ठिकाणी ऐकायचं आहे. बस.
बोला. भाया तारीख कशी रे?
वीरा तारी कोणासे रंगे रे पागडी रे कोणासे रंगे रो वीरा तारी कोणासे रंगे रे पागडी रे कोणासे रंगे रो तारी गुलाबी रंगे रे पागडी रे
ही माझ्यातून आपण बघितलं असेल की हे जे लांबड्याचं फूल आहे, कुरडूचं फूल आहे, यांनी आपल्या माता भगिनींनी गीतेच्या माध्यमातून सांगितलं की भाया तारी पगडी रो गुलाबी कलर, म्हणजे गुलाबी रंगाची पगडी आहे आणि त्या ठिकाणी केशरी रंगाचा तुरा त्या ठिकाणी आहे. म्हणजे आमच्या सेवा भायाची पगडी जी होती ती गुलाबी रंगाची होती, त्यावरची जी काही तुरा होता तो केशरी कलरचा होता. अगदी तसंच रूप ह्या लांबड्याच्या फुलाला आहे. म्हणून आमच्यासाठी झेंडूचं फूल असेल, गुलाबाचं फूल असेल, हे फूल आहे, परंतु लांबड्याचं फूल हे आमच्या सेवा भायाचं द्योतक आहे. म्हणून गोवर्धन पूजेमध्ये आम्ही त्या ठिकाणी लांबड्याचं फूल म्हणजे कुरडूचं फूल त्या ठिकाणी मानत असतो. आम्ही या ठिकाणी आता आमचे नायक इंदल चव्हाण यांना काही प्रश्न विचारणार आहोत की काही चालीरीती त्यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. तर मग काही केलो ही जो गोवर्धन पूजाचे यार महत्व काहीचे आणि यार पहिले जे दंड रेवच्या मेऱ्या मांगेर वो वो प्रथा कशी जे?
एर पडता नूच की पहिले नु तांडा कोण येते ते दी चार घर वर या एक दो किलोमीटर नु रे तो पोबरी मेरा मागे जाओ तो उन्होंने अंधारी रात रे तो वर करता उन्होंने ओजाळे करता काही वाट साथे ले लो कपाजी काही जिलपा ले लो अंगार चेटान तो लेता वो काका दादार घर जाओ मेरा मागे वर करता वो ये मेरा मागे पडता आणि वो टेमीनं समजा ये पिसादला कोण येते तो गुळ खोबरा खारक नारळ ये देते ते.
हा बरोबर, हा मेऱ्या
अभी पिसा दे मावाचे
बघा, सामाजिक, आर्थिक आणि ऐतिहासिक मागासलेपणाचं हे प्रमुख लक्षण आहे. त्या ठिकाणी पैसे ह्या समाजाकडे कधीच नव्हते, आर्थिक संपन्नता ह्या समाजाकडे कधीच नव्हती, परंतु जे काही निसर्गाने दिलेला खारीक असेल, निसर्गाने दिलेला काजू असेल, निसर्गाने दिलेला गूळ असेल, तेच ह्या माध्यमातून आदान प्रदान त्या ठिकाणी आपला समाज, बंजारा समाज त्या ठिकाणी करत होता. आणि मुणांग जो मग आता दीपक चव्हाण ही जो अपनो ये जो गीत बोली आप बाई लोग अपनी जो परपरी वर एक विवरण तम तुम्हारे माध्यम से कर सको वो कहीं
केवड्या मेवड्या
ही विषय असोच
परपरी वर एक विवरण तम तुम्हारे माध्यम से कर सको वो कहीं।
केवड्या मेवड्या.
ही विषय असोच की बंजारा समाज ही निसर्गपूजक समाज छ.
आणि निसर्गपूजक समाज ही आपण जे आज आपण गोवर्धन पूजन कर रे जा, ही आपण गौपूजन कर रे जा. ये जे परपुरी जे आपणी जे भेन जे आपण एक गीत बोली की हुलरे हुल गाई गोदा फूल, केवड्या मेवड्या लांडिया बुचिया, घोडेरी कसावट पगेलार पिंजण, घोडू बर लावडी तो लावडी बर छाछ कुडा बर घी. म्हणजे ही ही जे वनु केम अर्थ असोच की जे आपण आपले जीव जनावरच आपण जो लदणीर व्यवसाय येतो आणि येनूर जे आपण जे पूजा कर जा आणि वो दवाळी मातान वो अरदास कर रही किंवा उन्होंने आपनो धन दौलत सुख समृद्धी हमने मळे हेणू कतानी वो शेवटी शेवटी केवच की आन दान लवा लसण देसे दवाळी माता. म्हणजे बा ही तांडे में सुख शांती गौधने रक्षा ही वरो केर लारे महत्वाचं.
म्हणजे ह्या माध्यमातून आपण बघितलं असेल की गाईचं पूजन करणारा हा समाज आहे. त्या ठिकाणी जे शेतामध्ये राब राब जे बैल राबतात त्यांना धन मानणारा हा समाज आहे आणि त्यांच्या माध्यमातून, त्या गीतेच्या माध्यमातून, त्या ब- बंजारा गीतांच्या माध्यमातून त्यांची आम्ही सेवा करत आहोत. आणि जशी त्यांची आम्ही सेवा करत आहोत, तर दिवाळी मातेने आमच्या या गावाला सुख समृद्धी शांतीनं भरभराट द्यावं याकरता ती एक मागणी त्या माध्यमातून करतो आहोत. म्हणून आम्ही त्या ठिकाणी सांगतो की हा एक जिवंत पुरावा आहे. हा हे काही अर्ज आपल्या कागदाचा पुरावा नाही, तर हा बंजारा समाजाचा जिवंत पुरावा आहे. मी या ठिकाणी या गावचे माजी सरपंच आदरणीय नवल भाऊ चव्हाण पण उपस्थित आहे, त्यांचंही आपण प्रतिक्रिया त्या माध्यमातून जाणून घेऊया. अ, आपल्याला आपण जी अ, सण तेव्हार साजरे करत येर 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 जो अ, मैर ग- गर्भितार्थ जे वो काहीचे नेमको?
गर्भितार अर्थ असो છે की भाई આપણે समाजेर दवाळी जो सण छ बा, ही આપણો जो गौधन जे આપણે समाज जो छ बा सेवालाल महाराज ही तीनशे पंचावन्न गावडी रखाडतो तो करताना आपण समाज बा एक गौधनेर माध्यमाशी बा एक गौधनेर पूजन करायचं आणि बा वर जो शेण म्हणजे गोबर गोबरेर पूजा करताना बा हे परपुरी वन આપણે समाजे रीतिरिवाजे प्रमाणे बा वर पूजा करताना वर हाई करायचं आज म्हणजे बा पूजन करताना साजरो करायचं.
बरोबर.
आणि बा बंजारा समाजेरी की चालीरीती जे सारी तो बा આપણે बंजारा समाजेर ही हाई देखतानी पूर्ण एस टी आरक्षण दियन बा काही हरकत कोणी, कारण की समाज आपण ही एस टी आदिवासी समाज छ, जंगले वाळो समाज छ आणि निसर्ग पूजक छ बा वर करताना बा ही सारी पूजन आपण समाज परंपरागत करते आ छ आणि बा
निसर्ग पूजक.
जसो बरोबर जसो आधी काळेपाशी एक शोषित समाज समा सामाजिक मागासलेपणा असेल, ऐतिहासिक मागासलेपणा असेल, आर्थिक मागासलेपणा असेल, ज्या काही लोक आयोगाच्या शिफारशी असतील, आयोगांच्या शिफारशी असतील, सु- माननीय सुप्रीम कोर्टाच्या शिफारशी असतील, इंदिरा सहानी केस असेल, या सर्व केस असेल, आयोग असतील, शिफारशी असतील, या माध्यमातून बंजारा समाज त्या ठिकाणी त्या साच्यात शेड्यूल ट्राईबच्या साच्यात परफेक्ट बसतोय.
यानं.
हे मी नाही सांगत आहे, हा जिवंत पुरावा सांगतोय. आम्ही जीव तोडून का सांगतोय की हा जिवंत पुरावा आहे. लिखित पुरावा तर आमच्याकडे हजारो पानांचे आहे, परंतु हा जिवंत पुरावा आम्ही त्या ठिकाणी सरकारसमोर सादर करत आहोत आणि सरकारलाही विनंती करतो आहोत. आम्ही मेऱ्या मागतोय. आज हा मेऱ्या मागण्याचा सण आहे. आम्ही मेऱ्या मागतोय सरकारला की आम्हाला एस टी आरक्षण त्या ठिकाणी त्या माध्यमातून आम्हाला द्यावं.
वार्षेक दणेरी कोट दवाळी, सरकार तोन एसटी आरक्षण मेरिया। वार्षेक दणेरी कोट दवाळी, सरकार तोन एसटी आरक्षण मेरिया। वार्षेक दणेरी कोट दवाळी, सरकार तोन एसटी आरक्षण मेरिया।
स्टार्ट.
जय सेवालाल.